संगीत नाटक अकॅडमी पुरस्कार मिळाला राष्ट्रपतींच्या हस्ते. त्यानंतर तुमचं हे
त्याच्यानंतर मी नाटक केलं सा सागरा प्राण तळमळला.
हं.
त्यामुळे मला ते जास्त महत्त्वाचं वाटलं, कारण सिरियलमधल्या मुलींना मुलींचं फुटवर्क चांगलं नसतं आणि डिक्शन चांगलं नसतं. कारण माझ्या नावावरती शिक्का बसेल असं, म्हणजे माझ्या ठप्पा असलेली साधारण आज पंचवीस ते तीस नाटकं अशी आहेत. म्हणजे अगदी डॉक्टर लागूंपासनं मी भरपूर सगळ्या लोकांबरोबर काम केलं आहे. खरं सांगायचं तर ajay purkarनी वा स्क्रिप्ट वाचल्यानंतर लगेच मला फोन केला, मला नाटक आवडलं आहे पण मी हे प्रोड्यूस पण करणार. आणि त्र्याहत्तर साली दिग्दर्शक म्हणून मी उभा राहिलो. बरोबर या या जानेवारी या गेल्या वर्षीच्या चार मेला मला पन्नास वर्ष दिग्दर्शक म्हणून पूर्ण झाली.
हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी ऋषाली काणे तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. फ्रेंड रिक्वेस्ट नावाचं नवकोरं नाटक रंगमंचावर आलेलं आहे आणि माझ्यासोबत आहेत आत्ता kumar sohani सर. सर, खूप स्वागत आहे तुमचं सेलिब्रिटी कट्टावर.
नमस्कार, मी kumar sohani.
येस, कसे आहात?
मस्त.
आत्ता पुण्यात शुभारंभाचा प्रयोग पार पडलेला आहे आणि मी जसं मगाशी आशिषला आणि अ- अजय सरांना म्हटलं की पुण्यातले नाट्यरसिक जे आहेत ते खूप चोखंदळ आहेत. नाही आवडलं तर लगेचच सांगतात की नाही आवडलंय किंवा आवडलंय. तर तुमचा पुण्यात आत्ता जो प्रयोग झाला, काय वाटतंय त्या अनुभवाबद्दल काय सांगाल?
माझं पुणं हे अतिशय लाडकं शहर आहे. मुळात माझी बॅकग्राऊंड थोडीशी सांगतो, कारण काय हे माझं एकशे एकोणीसावं प्रोडक्शन आहे.
येस.
म्हणजे त्याच्यापैकी फिल्म्स आहेत, नाटक आहे आणि मी नॅश नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाचा ग्रॅज्युएट आहे.
येस.
आणि हे नाटक करण्याबद्दल पुण्याबद्दल मला सांगायचं झालं तर देहभान नावाचं नाटक मी दोन हजार दोन साली केलं होतं. त्याचं ओपनिंग पुण्यात झालं होतं. मी दोन हजार सतरा साली उलटसुलट नावाचं मकरंद अनास अनासपुरीचं नाटक केलं होतं, त्याचं ब ओपनिंग इथेच झालं होतं. मी दोन हजार चार पाच साली मी बबन प्रामाणिक केलं होतं, त्याचंही ओपनिंग इथेच झालं होतं. आणि ही न सगळी नाटकं सुपरहिट झालेली आहेत. त्यामुळे पुणं मला अतिशय आवडतं शहर आहे. पुण्यामधनं पुण्यामधल्या जब्बार पटेलच्या यांच्या घाशीराम कोतवाल या नाटकामधनं मी इन्स्पिरेशन घेतलं आणि त्र्याहत्तर साली दिग्दर्शक म्हणून मी उभा राहिलो. बरोबर या या जानेवारी या गेल्या वर्षीच्या चार मेला मला पन्नास वर्ष दिग्दर्शक म्हणून पूर्ण झाली. आणि हे गेलं वर्ष माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरलं. एक तर संगीत नाटक अकॅडमी अवॉर्ड, महाराष्ट्र राज्य पुरस्कार आणि राष्ट्रपती भवन हे नाटक. आणि त्याच्या पार्श्वभूमीवरती मी आता सागर प्राण तळमळला नाटक केलं आणि हे नाटक.
Yes.
या नाटकाची गंमत अशी आहे की सर्वसाधारणपणे माणसाच्या तीन मूलभूत गरजा आहेत, अन्न, वस्त्र आणि निवारा. पण सध्याच्या काळात चौथी एक गरज निर्माण झाली आहे, ती म्हणजे सोशल मीडिया. आणि त्यावरती हे भाष्य करणारं पण कौटुंबिक जिव्हाळ्याचं नाटक आहे. हे नाटक माझ्याकडे चार वर्षापासून आहे. त्या त्यावेळी त्याचं नाव फेसबुक असं होतं.
आणि मी जनरली नाटकाचे वरती काम करून ठेवतो. आत्तासुद्धा माझ्याकडे तीन चार नाटकं आहेत. आकाश भडसावळे एक दिवस माझ्याकडे आला आणि त्यांनी एक नाटक मला दिलं वाचायला. ते मला आवडलं नाही. मी म्हटलं मला हे आवडलं नाही, म्हणजे हे करायचं असेल तर मला ते काम करायला लागेल. त्याच वेळी मी त्याला सांगितलं माझ्याकडे एक फेसबुक नावाचं नाटक मला आवडलेलं आहे, तुला जर आवडलं तर तू करायचं असेल तर कर तू. त्याला ते आवडलं आणि मग करायचं ठरलं. माझ्या डोळ्यासमोर ajay purkar आला. मी ajay purkarला स्क्रिप्ट पाठवून दिलं त्याच्यातल्या मुख्य भूमिकेसाठी. ajay purkarनी वा स्क्रिप्ट वाचल्यानंतर लगेच मला फोन केला, मला नाटक आवडलं आहे पण मी हे प्रोड्यूस पण करणार.
वा.
मी म्हटलं हे बाबा मी तुला सांगू शकत नाही, आकाश भडसावळे प्रोड्युसर म्हणून माझ्याकडे आलेले आहेत आणि त्यांनी ओके केलेलं आहे, तर तुम्ही जर का कोलॅबरेशनमध्ये करत असाल तर करा. तर त्यांनी त्यांनी म्हटलं, तो तो म्हणला मी करणार. मी त्याला ती हे विचारलं, समजा आज आज आकाशने नाही म्हणून सांगितलं तर तू काय करणार? तो म्हणला नाही मग मी ना मग मी अभिनय करणारच, कारण हे नाटक मुळात चांगलं आहे.
करेक्ट.
तर एकदा अजय ठरल्यानंतर मग बाकीची कास्ट ठरत गेली. ashish pawar हा माझा खूप दिवसापासूनचा म्हणजे माझ्या मागे लागला त्यापेक्षा सुद्धा मला त्याला घ्यायचं होतं आणि त्याला मला नेहमींचा कॉमेडी मिमिक्री करणारा असा नट डे नको होता मला, कारण त्याच्यामध्ये पोटेन्शियल आहे हे मला माहिती होतं आणि त्याला निवडला कारण त्याची यातली भूमिका बहुपेढीची आहे. आणि तिसरी जी मुलीची भूमिका होती ती मला मी ठरलं तर मग नावाचा एपिसोड बघत असताना एकदा ती त्या मुलीबद्दल मला वाटलं की ह्या मुलीबद्दल तिला बोलवावं. जेव्हा तिचा फोन नंबर घेऊन मी तिला विचारलं तर तेव्हा ती म्हण मला असं कळलं की ती ललित कलामधली आहे. त्यामुळे मला ते जास्त महत्त्वाचं वाटलं, कारण सिरियलमधल्या मुलींना मुलींचं फुटवर्क चांगलं नसतं आणि डिक्शन चांगलं नसतं, कारण त्यांना काय, त्यांना माईक असतात, त्यांना बोलायचं असतं. म्हणजे तुमच्या आवाजातला जो खरा साऊंड आहे बॉडीमधनं निघणारा तो त्यांच्याकडे नसतो. जो थिएटरमध्ये आहे. मी एन एस डीमध्ये तीन वर्ष ग्रॅज्युएट झाल्यामुळे मला त्या आवाजाचं महत्त्व, म्हणजे आत्ता सगळे लोक लेपल माईक वापरतात, आम्ही तिथे रेग्युलर माईकसुद्धा वापरत नव्हतो, अशी परिस्थिती होती. ह्याचं कारण शिक्षण प्रशिक्षण त्याच पद्धतीने मिळालं. नाटकामधल्या आवाजाचा जो थ्रू आहे, तुमच्या भावना भावभावना सगळ्या मरून जातात जर तुम्ही लेपल माईक वापरलात तर. पण ती मुलगी ललित कलामधनं आल्यानंतर माझ्या एकतर ते भूमिकेसाठी ती योग्य होती, तिचं फुटवर्क चांगलं होतं आणि मी अशी कास्टिंग झाल्यानंतर महत्त्वाचा भाग ठरला की माझ्याकडे ajay purkarसारखा जर का गायक नट पण आहे तर मग आधी नसलेलं गाणं आम्ही त्यात टाकायचं ठरलं आणि काही बदल करून हे आम्ही नाटक सुरू केलं. या नाटकाची गोष्ट फार छान आहे, ती तुम्हाला बहुतेक या सगळ्या लोकांनी सांगितली असेल, पण त्यातला महत्त्वाचा भाग आहे की आज मुलगा जन्मला किंवा मूल जन्मलं की दोन तीन वर्षाचं झालं की ते मोबाईल वापरायला लागतं, त्यातलं त्याला काही कळू नको, ते ऑपरेट आपोआप शिक आपोआप करायला लागतं. थोडं मोठं झालं की फेसबुक ऑपरेट करायला लागतं, मग friend request होते, मग माणसं त्याची फ्रेंड्स त्याचे बनत जातात आणि मग त्यातनं होणारे घोळ कधी कधी चांगल्या गोष्टी घडतात, कधी कधी वाईट गोष्टी घडतात. ह्या अशा सगळ्या धांडोळ्यावरती भाष्य करणारं आणि त्याचे फायदे तोटे सांगून फेसबुक फ्रेंड ह्या पद्धतीचं या नावाचं नाटक आम्ही निर्माण केलं आणि ते आम्ही आज तुमच्यासमोर सादर केलं आहे. आणि मला असं वाटतं की हे नाटक जबरदस्त चालणार, कारण माझ्या ज्या आत्तापर्यंत ज्या माझ्या नाटकांची जी लिस्ट आहे त्याच्यामध्ये एक माझ्या नावावरती शिक्का बसेल असं, म्हणजे माझ्या एक ठप्पा असलेली साधारण आज पंचवीस ते तीस नाटकं अशी आहेत. म्हणजे अगदी डॉक्टर लागूंपासून मी भरपूर सगळ्या लोकांबरोबर काम केलं आहे. खरं सांगायचं तर आत्ता मी एक जे पुस्तक लिहिलं आहे माझं शिदोरी नावाचं, त्याच्यामध्ये माझी साडेतीनशे कलाकारांबरोबर, मान्यवर कलाकारांबरोबर काम केलेलं आहे. आणि सुदैवाची दुर् दुर्दैवाची गोष्ट अशी की हे चार कलाकार त्याच्यात नव्हते, ते आता ॲड होतील त्याच्यामध्ये. हे सगळे मान्यवर कलाकार आहेत. म्हणजे ashish pawar आणि ajay purkar बरोबर माझी मी एकदा दोन हजार बारा साली मायलेकी नावाचं नाटक केलं, त्यावेळेला त्याला विचारलं होतं पण त्याच्या तारखा जमत नव्हत्या आणि त्याच्यासाठी रोल मला मिळाला नव्हता, तो आता नेमका मिळाला. आणि या प्रकारचं नाटक आम्ही आता केलं आहे. आणि मला मी सगळ्या रसिक प्रेक्षकांना friend request करतो दिग्दर्शक म्हणून की आमची friend request तुम्ही ॲक्सेप्ट करा आणि आमचे मित्र व्हा, आमचं नाटक बघायला या.
तुम्हाला आत्ताच ना, म्हणजे गेल्या वर्षी संगीत नाटक अकॅडमी पुरस्कार मिळाला राष्ट्रपतींच्या हस्ते. त्यानंतर तुमचं हे पहिलंच नाटक.
नाही नाही त्याच्यानंतर मी नाटक केलं स्वा सागरा प्राण तळमळला.
हं.
ते वि विबा वि दा सावरकरांच्या, विनायक दामोदर सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जीवनावरचं नाटक आहे. ते नाटक जरी जुनं असलं तरी ते वेगळ्या पद्धतीने मी केलेलं आहे. त्याच्यात बारा सेट्स आहेत, फिरत्या रंगमंचावरचं नाटक आहे आणि त्या त्याचे प्रचंड प्रयोग चालू आहेत, आत्तासुद्धा ते दौऱ्यावरती आहे.
कोकणात पण झालाय ना त्याचा प्रयोग कोकणात?
हो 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 पुण्यात बरेच दोन तीन प्रयोग झालेले आहेत आणि सगळे प्रयोग हाऊसफुल आहेत. आणि सांगायला अतिशय आनंद वाटतो का त्याचा पन्नासावा प्रयोग आता होईल आणि उद्या सव्वीस जानेवारीला त्याचा शुभ नवीन थिएटर जे सुरू होत आहे त्यात त्यांचा प्रयोग आहे आणि चार लागोपाठ प्रयोग आहेत.
आम्हाला त्या पुरस्काराबद्दल ऐकायला आवडेल.
संगीत नाटक अकादमी हा बहु बहुचर्चित असा पुरस्कार आहे. काय झालं, मी मी मीडियापासून आणि सगळ्यात एकंदर ह्याच्यापासून खूप लांब राहतो. एकोणीसशे दोन हजार एकोणीस साली जेव्हा डॉक्टर लागूंचं निधन झालं त्यावेळेस संगीत नाटक अकादमीमधनं मला फोन आला की तुम्ही डॉक्टर लागूंवरती लेख लिहाल का, कारण मी डॉक्टर लागूंबरोबरच नाटक सिनेमा भरपूर केलेला आहे. ते मी त्यांच्यावरती लेख लिहिला आणि त्यांना दोन हजार वीसमध्येच्या जानेवारीत दिला. पण मार्चमध्ये करोना सुरू झाला आणि ते सगळं काम रखडलं. दोन हजार एकवीसच्या दोन हजार एकवीसच्या मार्चमध्ये त्यांचा मला फोन आला, लेख पूर्ण झाला आहे पण तुमचा बायोडेटा पाठवा. मी त्याला बायोडेटा पाठवला. त्यांनी सांगितलं की तुमचा बायोडाटा एवढा मोठा आहे, मग तुम्हाला संगीत नाटक अकादमी का नाही मिळाला? म्हटलं मला कसं माहीत असणार, मला जवळजवळ सव्वीस महाराष्ट्र राज्याचे पुरस्कार आहेत दिग्दर्शनाचे. तर ते म्हणले तुम्ही बायोडाटा पाठवा. म्हटलं मी नाही पाठवणार, महाराष्ट्र राज्याला माहिती आहे. मग त्या चंद्रप्रकाश द्विवेदी नावाच्या अधिकाऱ्याने महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे माझ्याबद्दल पाठपुरावा केला आणि दोन हजार एकवीसच्या नोव्हेंबरमध्ये मला एक फोन आला की ताबडतोब तुमचा बायोडाटा ह्या फॉर्ममध्ये भरून पाठवा. मी तो पाठवला आणि मला ते म्हणजे देशातलं सर्वोच्च दिग्दर्शनाचं पारितोषिक मला मिळालं.
अरे वा, खूप छान. सर, आपल्याकडे वेळेअभावी मला आत्ता इथेच थांबावं लागतंय, कारण मगातपासनं सांगण्यात येतंय की त्यामुळे thank you so much आणि येस आणि all the very best.
Thank you, thank you.
दिग्दर्शक kumar sohani सर यांच्यासोबतचा तुम्हाला हा इंटरव्ह्यू कसा वाटला हे आम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अर्थात तुम्ही नेहमी सेलिब्रिटी कट्टाला सबस्क्राईब करतच असाल आणि ज्यांनी कोणी केलेलं नसेल त्यांनी पटकन सबस्क्राईब करून टाका. बाय.